झाडांची कत्तल थांबवा, आम्हाला मोकळा श्वास घेऊ द्या, कत्तल न थांबवल्यास खळखट्याक करू, मनसेचा इशारा. मीरा भाईंदर मनपा आयुक्त राधा विनोद मिश्रा यांची मीरा भाईंदर शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात जाब विचारण्यासाठी व तसेच कोणतीही पूर्वसूचना ऑनलाईन न देता हजारो झाडांची मेट्रो carshed बिल्डर ठेकेदाराच्या फायद्यासाठी झाड तोडणी त्वरित थांबवावी व तसेच शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात आगळ्या वेगळ्या पद्धतीने ऑक्सिजन मास्क तसेच झाडे वाचवा झाडे लावा असे बॅनर घालून लोकशाही पद्धतीने निवेदन देण्यात आले. जर प्रलंबित प्रश्न मार्गी लागले नाहीत तर मनसे स्टाईल आंदोलन केले जाईल, असा इशारा मनसे शिष्टमंडळाकडून देण्यात आला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Mira Bhayandar.
झाडे जगवा, झाडे वाचवा, झाडे जगवा, झाडे वाचवा. लाकूड तोड्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचा, मीरा भाईंदर महानगरपालिकेचा. उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या. या मीरा भाईंदर महानगरपालिकेचं करायचं काय? या निगर गट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
केलेलं आहे तुम्ही लोकांनी आज मनपा आयुक्ताची भेट घेतली, काय सांगणार?
आज आंदोलन घ्यायचा विषय हाच होता की जी झाडेतोड होत आहे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये, याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करत आहे. विरोध करण्याचं कारण एवढंच आहे की जो विकासाच्या नावावर जी झाडेतोड होत आहे त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना विरोध करत आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात सांगितलेलं आहे, नदी बँकमध्ये आणि शहरामध्ये वापर वापरात येणारी मराठी भाषा आणि तिसरा विषय होता झाडेतोड. या विषयावर महाराष्ट्र नवनिर्माण गंभीरपणे उभी आहे आणि यासाठी एक आगळं वेगळं निवेदन देण्याकरता हे आमचं आज आंदोलन नव्हतं, हे निवेदन द्यायचं होतं. आंदोलन आमचं ह्याच्या पुढे भयानक असेल हे सांगायचा प्रयत्न करत आहे आम्ही.
मनपा आयुक्तांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आणि पुढची भूमिका काय असणार तुमची?
मनपा आयुक्तांनी आज जे विषय ऐकून घेतले त्या विषयावर आम्ही त्यांना सांगितलं की विषय आमचे खूप आहेत मीरा भाईंदर शहरातले, पण झाडेतोड हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे. तर त्यांनी येणाऱ्या सोमवारी सर्व अधिकारी आयुक्त असतील आणि आमचे सर्व शहरातील पदाधिकारी असतील आणि एक मीटिंग होईल आणि त्याच्यावर तोडगा काढला जाईल.
आयुक्तांनी तुम्हाला हे आश्वासन पूर्ण नाही केलं तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पुढची आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे, ह्याच्यानंतर एक आवेदन असणार आणि त्यानंतर जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रसिद्ध आहे खळ खट्याक मनसे स्टँड ते करण्यात येईल.